नमस्कार मंडळी. मंडळी, राज्य सरकारच्या माध्यमातून आणि फडणवीस सरकारच्या माध्यमातून जे काही पीक विम्याचे स्टिकर असतील ते बदलण्यात आलेले होते आणि याच्यातून जे काय आताचं नुकसान आहे त्या नुकसानाची भरपाई साधारण किती मिळाली असते, जे काही स्टिकर बदललेले आहेत त्या स्टिकरचा फायदा नेमका शेतकऱ्यांना किती झाला असता आणि आता जे काही सरकारला फायदा झालेला आहे याच्यातून हे फायदा सरकारला सुद्धा किती झालेला आहे आणि शेतकऱ्यांचं किती मोठं नुकसान झालेलं आहे याच्यावरती आपण थोडक्यात एक नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण तर जी काय आजची परिस्थिती आहे शेतकऱ्यांची, पूर्ण हाताशी आलेलं पीक निघून गेलेले आहे, पूर्ण शंभर टक्के कुठे कुठे पीक निघून गेलेले आहे, म्हणजे जमीन पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे, माती सुद्धा त्या जमिनीमध्ये राहिली नाही. आणि अशातच जे काही पीक विमा कंपनीने टिगर बदलले, सरकारने सॉरी पीक विमा कंपनीने नाही बदलले, कारण तर शेतकऱ्यांना जागृत करण्याचं काम हे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वारंवार केलं जात होतं. परंतु काही पुढाऱ्यांची जे काही प्रतिक्रिया होत येत होत्या, शेतकऱ्यांना तक्रार करता येत नाही, शेतकऱ्यांना पीक विमा भरलेली माहिती पडत नाही किंवा शेतकऱ्यांनी तक्रार कशी करायची, बहात्तर तासात कशी तक्रार करायची, असे जे काही कमेंट होते जे काही पुढाऱ्यांच्या माध्यमातून, याचं नुकसान मात्र शेतकऱ्यांना भोगावं लागत आहे. कारण तर आता शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालेलं आहे हे अतोनात आहे, हे कधीही भरून निघणार नाही. परंतु जर हे स्टिकर लागू झाले असते आणि जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून जे काही शेतकऱ्यांचं नुकसान असेल याच्यातून साधारण शेतकऱ्यांचा किती फायदा होणार होता आणि आज किती नुकसान झालेले आहे हे आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आणि साधारण जर काही पीक विम्याची रक्कम असेल ती आता किती मिळणार आहे, याचे स्टिकर जे काय असतील, नियम काय असतील, याच्यावरती आपण थोडक्यात एक प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे राज्य सरकारचा जो काही हिस्सा होता तो शेतकऱ्यांनी भरला, म्हणजे अकराशे साठ रुपये प्रति हेक्टरी सोयाबीनचा पीक विमा भरला होता आपण, तुरीची सुद्धा त्याच पद्धतीची पीक विम्याची रक्कम भरली होती, तुमच्या कापसाची सुद्धा त्याच पद्धतीची रक्कम भरली होती, कांद्याची असेल, मक्काची असेल इत्यादी पिकाची आपण शेतकऱ्यांनी रक्कम भरली आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा भरलेला आहे. परंतु यामध्ये पंचवीस ते तीस टक्के शेतकऱ्यांनी पीक विम्याची रक्कम भरली किंवा पीक विमा भरला, जवळपास सत्तर टक्के शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. कारण तर पैसे भरायचं काम पडत होतं, टिगर बदलले, याच्यातून जे काही शेतकऱ्यांना माहिती पडत नव्हती किंवा शेतकऱ्यांना समजत नव्हतं की नेमकं पैसे भरले पाहिजेत का, पीक विमा भरला पाहिजेत का, आणि आताचं जे काही नुकसान आहे ते किती झालेलं आहे. म्हणजे राज्य सरकारचा सहा हजार कोटीचा फायदा झालेला आहे आणि त्याचबरोबर केंद्र सरकारचा दोन हजार कोटीचा फायदा झालेला आहे. म्हणजे जवळपास सहा हजार कोटीचा सगळा जो काही नुकसानाचा फायदा असेल, सॉरी केंद्र सरकार राज्य सरकारचा चार हजार कोटीचा फायदा झालेला आहे आणि केंद्र सरकारचा दोन हजार कोटीचा फायदा झालेला आहे. म्हणजे सहा हजार कोटीचा फायदा हे केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा झालेला आहे. कारण तर जी काही रक्कम होती ती शेतकऱ्यांनी भरली, त्यांना काही रुपया भरायची गरज पडली नाही. आणि त्यानंतर जे काही दोन हजार चोवीसचा निकष होते, दोन हजार चोवीसला जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा भरला होता, जे काही पीक विमा कंपनीचं सुरक्षा कवच होतं ते सोयाबीनसाठी अठ्ठावन्न हजाराचं सुरक्षा कवच होतं, त्याचबरोबर कापसासाठी साठ हजाराचं सुरक्षा कवच होतं, कांद्यासाठी सहा अडुसष्ट हजाराचं सुरक्षा कवच होतं. त्याचबरोबर उडदासाठी पंचवीस हजाराचं सुरक्षा कवच होतं, मकासाठी छत्तीस हजाराचं सुरक्षा कवच होतं आणि त्याचबरोबर तुरीसाठी सत्तेचाळीस हजाराचं सुरक्षा कवच होतं. आणि आता जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्तीचं शेती पिकाचं नुकसान होत आहे याच्यातून शेतकऱ्यांना आज किती फायदा झाला असता आपण अंदाजही लावू शकत नाही. जवळपास सोयाबीनचं जर आपलं नुकसान झालं असेल प्रति हेक्टरी तर त्या शेतकऱ्यांना आता जे काही नुकसान होत आहे त्यामध्ये एकोणपन्नास हजार तीनशे रुपयाची मदत प्रति हेक्टरीची मदत झाली असती. आता तुमच्याकडे दोन हेक्टर असेल, तीन हेक्टरचा असेल, जर आपण पीक विमा भरला असेल तर आज आपल्या शेतकऱ्यांना एक ते दीड लाख रुपये, दोन दोन लाख रुपये अशा पद्धतीची रक्कम मिळाली असती. आता त्याचबरोबर कापसाचं जर आपलं नुकसान झालं असतं, आताची जी काही परिस्थिती आहे भरपूर काही नुकसान झालेले आहे, एकावन्न हजाराची मदत प्रति हेक्टरी झाली असती. त्याचबरोबर कांद्यासाठी सत्तावन्न हजार आठशे रुपयाची मदत झाली असती. त्याचबरोबर उडदासाठी एकवीस हजार दोनशे पन्नास रुपयाची मदत झाली असती. मकासाठी तीस हजार सहाशे रुपयाची मदत झाली असती. तुरीसाठी एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास रुपयाची मदत झाली असती. परंतु आता जे काही स्टिकर बदललेले आहेत याच्यातून शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडण्यासारखं राहिलं नाही. जे काही सोयाबीनचे स्टिकर होते, म्हणजे जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा स्टिकर होता तो राज्य सरकारने हटवून टाकला, तो बंद केला. जवळपास दोन ते तीन स्टिकर हटवण्यात आले होते आणि आताच्या प्रमाणे जे काही स्टिकर हटवण्यात आलेले त्यामध्ये सोयाबीनसाठी शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी एकही रुपया मिळणार नाही. त्याचबरोबर कापसासाठी सुद्धा जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्तीचं आता नुकसान होत आहे त्याच्यासाठी सुद्धा एक रुपया मिळणार नाही. त्याचबरोबर कांद्यासाठी सुद्धा एक रुपया पीक पीक विम्याची रक्कम मिळणार नाही. उडदासाठी सुद्धा एक रुपयाची सुद्धा पीक विम्याची रक्कम मिळणार नाही. त्याचबरोबर मकासाठी सुद्धा एक रुपयाची पीक विम्याची रक्कम मिळणार नाही. तुमचं तूर असेल या पिकासाठी सुद्धा एक रुपयाची पीक विम्याची रक्कम मिळणार नाही. कारण तर जे महत्वाचे स्टिकर होते ते राज्य सरकारने हटवून टाकले. काही राजकीय पुढाऱ्यांच्या माध्यमातून काहीतरी चुकीच्या माहित्या देण्यात आल्या, काहीतरी सांगण्यात आलं, म्हणजे शेतकऱ्यांना बहात्तर घंट्याच्या आत तक्रार करता येत नाही असं शे त्या पुढाऱ्यांचं म्हणणं होतं. आता शेतकरी काय अज्ञान राहिलेला नाही, शेतकऱ्यांकडे सगळ्याकडे मोबाईल आहेत. जर एखाद्याकडे आपल्याला स्टिकर म्हणजे पीक विम्याची तक्रार करता येत नसेल तर ते ऑनलाईन पद्धतीने किंवा जे काही ऑनलाईन सेंटरवाले असतील ते सुद्धा तक्रार करून देत होते. परंतु यांनी अशा काही बोंबा मारल्या राजकीय लोकांनी की शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेले आणि आज तेच जे काही नेते पुढारी असतील ते फोटो शिक्षण फोटो शिक्षण करण्याकरता कुठेतरी एवढ्या पाण्यात जातात आणि तिथं फोटो शिक्षण करणं सुरू आहे. म्हणजे तुम्हाला शेतकऱ्यांची किती काळजी आहे आणि आज जे काही नेते लोक कुठेतरी बाहेर पडत आहेत हे आता त्यांना किती उशिरा जाग आलेली आहे हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता तुम्ही ते रोजच व्हिडिओ बघता, परंतु अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि आता जर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल, पीक विम्याची रक्कम असेल ती कहाणी पश्चात मिळणार आहे. म्हणजे जे काही आता पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी असतील शेतकऱ्यांना तक्रार करण्याची गरज नाही, परंतु शेतकऱ्यांचं जर नुकसान झालं असेल तर त्या पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी कधी येणार आहेत?
ते तुमचं सोयाबीन कापून टाकलेलं असेल, ती कहाणी असेल, कहाणीच्या पश्चात म्हणजे सोयाबीन काढून टाकलेलं असेल, त्याची बडवणी केल्या जाईल, त्या गुंठेवारी त्याची मोजल्या जाईल आणि मागच्या चार वर्षाचा अंदाज काढला जाईल आणि या वर्षीचा अंदाज काढला जाईल, असं म्हणून पाच वर्षाचा अंदाज काढला जाईल आणि त्यानंतर तुमच्या उत्पन्नात किती घट आलेली आहे त्याच्यानुसार तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. आता हे अशा पद्धतीचं टिगरचं घोडं राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने नाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यातून शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जी काही झीज असेल, जी काही उणीव असेल ती कधीही भरल्या जाणार नाही, कारण शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतात जमिनीत त्या माती सुद्धा राहिली नाही, पूर्णपणे खडक उघडं पडलेले, पूर्णपणे कुठेतरी गोटे उघडे पडलेले, त्या शेतकऱ्यांना ते जमीन पेरण्याची सुद्धा गरज पडणार नाही, कारण तर ते मातीच राहिली नाही शेतीत तर ते शेतकरी पिकवणार कसा, मुलाचं शिक्षण कसं करणार, मुलीचे लग्न कसे करणार. अनेक प्रसंग शेतकऱ्यांवर ओढावल्या गेलेले आहेत, कारण तर राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या एका चुकीच्या धोरणामुळे हे सगळा बट्ट्याबोळ झालेला आहे असं मला तरी वाटते. आता या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय कमेंटमध्ये लिहायला सुद्धा विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा नक्कीच पोहोचायला विसरू नका. आणि याच्यानंतरचा मी एक व्हिडिओ बनवणार आहे, तुमच्यासाठी खास असणार आहे. जे काही हरभऱ्याचा पीक विमा असेल, पुढच्या वर्षीचा पीक विमा असेल, याच्यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, ग्रामपंचायत लेवलवरती काय केलं पाहिजे आणि हा उठाव कसा पद्धतीने केला पाहिजे जेणेकरून आपल्याला मागचे जे काही स्टिकर बंद केलेले त्याच्यातून परत शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे, पीक विम्याच्या संदर्भात नेहमीच अपडेट घेणार आहोत. याच्या सविस्तर याच्या संदर्भात एक व्हिडिओ बनवणार आहे, नक्कीच तो व्हिडिओ सुद्धा बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.